राजेंद्र अजाबराव मडावी रा प हिंगणघाट आगार वर्धा विभाग यांचे दिनांक सतरा नऊ दोन हजारपासून होणार विभागीय कार्यालय वर्धा समोर बेमुदत आमरण उपोषण. उपोषणास महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने दिला जाहीर पाठिंबा. श्री राजेंद्र अजाबराव मडावी हे वर्धा विभागात सन दोन हजार तेरा या साली रुजू झाले असून त्यांना एक चार दोन हजार बारा रोजी नियमित वेतन श्रेणीवर घेऊन त्यांची एकशे पाच तीन पॉईंट पाच टक्क्यांनी वेतन निश्चित करण्यात आलेली नाही. वारंवार संबंधित कर्मचारी यांच्याकडून पत्रव्यवहार करून त्यांना लाभ देण्यासंदर्भात विनंती करण्यात आली होती व त्यांना त्या कालावधीत तीन वेळेस उपोषणाची नोटीससुद्धा दिली होती, परंतु प्रशासनाने यात दिरंगाई करू व वारंवार मध्यवर्ती कार्यालयात खोटी माहिती सादर करून कर्मचाऱ्यास वेठीस धरण्यास प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे परत संघटनेच्या पदाधिकारी व कर्मचारी यांच्याशी शाब्दिक चर्चा आणि आज दिनांक सोळा एक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय कामगार अधिकारी यांच्या दालनात झालेली असून सदर चर्चेला माननीय सुरक्षा दक्ष अधिकारी तसेच विभागीय कर्मचारी तसेच महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे विभागीय सचिव शम्मी पठाण, विभागीय कार्यालय सचिव अतुल गौरखेडे व अन्यायग्रस्त कर्मचारी राजेंद्र मडावी हे उपस्थित होते. सदरच्या झालेल्या चर्चेत परत विभागीय कर्म वर्ग अधिकारी यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली असून कुठलाही ठोस तोडगा प्रलंबित असलेल्या प्रकरणावर निघालेला नाही. करिता उद्या दिन करिता आज दिनांक सतरा नऊ दोन हजार पा पंचवीसपासून विभागीय कार्यालय वर्धा विभाग समोर आमरण उपोषण सुरू करण्यात आला आहे असून जर तोडगा निघाला नाही तर परत उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा विभागाचे सचिव शम्मी पठाण यांनी दिला आहे.
आहे ना? उद्या दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हिंगणघाट आगारातील चालक कर्मचारी श्री राजेंद्र अजाबराव मडावी यांची दोन हजार आठ बाराच्या करारातली एकशे तीन पॉईंट पाच टक्केची वेतन निश्चिती झालेली नाही. त्यांच्या वेतनामध्ये जवळपास पाच हजार रुपयाची तफावत आढळून आलेली आहे. संदर्भित तफावतीकरिता राजेंद्र मडावी यांनी वारंवार वर्धा विभागाशी संपर्क साधून आंदोलनाची नोटीस देऊन मुद्दा निकाली निघावा यासाठी बरेच वेळा प्रयत्न केलेले आहे, परंतु हेतू पुरस्पर विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी, त्या हिंगणघाट आगाराचे काम पाहणारे लिपिक एजाज खान तसेच लेखाधिकारी यांनी चुकीचे मार्गदर्शन मुंबईला पाठविले आणि कर्मचाऱ्याबद्दलची माहिती हेतू पुरस्पर चुकीची पाठवून त्याचा नुकसान करण्याचा प्रयत्न केला. करिता उद्या परत राजेंद्र अजाबराव मडावी यांनी आंदोलन बेमुदत आमरण उपोषण करण्यासंदर्भातली नोटीस वर्धा विभागीय कार्यालयास दिलेली असून त्यास महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे संपूर्ण आगार युनिट तसेच विभागीय कार्यकारिणीचे पदाधिकारी त्या उपोषणास पाठिंबा जाहीर करीत असून उद्यापासून जर येत्या काही कालावधीत जर त्यांनी या उपोषणाची दखल घेऊन त्याची वेतन निश्चिती किंवा त्याचा आर्थिक प्रश्न सोडवून दिला नाही तर परत अन्नत्याग उपोषण करून कर्मचाऱ्यांना जर त्यांनी वेठीस धरलं तर त्यासाठी संपूर्ण विभागीय कार्यालयातील अधिकारी जबाबदार राहील असे मी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने जाहीर करत आहोत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.